नगर शहर विधानसभेची जागा शहर शिवसेनेला मिळावी यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची बैठक संपन्न. लोकसभेची निवडणूक पार पडली, त्यामध्ये अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये धक्कादायक निकाल पाहायला मिळाला. महायुतीचा उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांचा पराभव करून महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके हे विजयी झाले आणि आता अहमदनगरमध्ये नुकतीच लोकसभेची निवडणूक पार पडली, त्यामध्ये अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आणि आता विधानसभा निवडणुकांची चाहूल लागली असो, महाविकास आघाडीच्या वतीने अहमदनगर विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक उमेदवार इच्छुक आहेत. परंतु गेली पंचवीस वर्षापासून अहमदनगरच्या विधानसभा मतदारसंघाची जागा ही जागा शिवसेना पक्षाकडे आहे. याच अनुषंगाने अहमदनगर शहर विधानसभेची जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला मिळावी असा एकमताने ठराव करून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना पाठवण्यात आला. शिवसेनेच्या विधानसभेचे संपर्क प्रमुख निलेश घोगरे यांच्या उपस्थितीत मागील आठवड्यात एक बैठक पार पडली. या बैठकीत एकमताने निर्णय घेण्यात आला, अशी माहिती शिवसेनेचे शहर प्रमुख संभाजी कदम यांनी दिली. शिवसेनेचे शहर प्रमुख संभाजी कदम, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, माजी महापौर भगवान फुलसौंदर, माजी नगरसेवक दत्ता जाधव अशी चार उमेदवार इच्छुक असून ते देखील सध्या विधानसभेच्या तयारीला लागलेले पाहायला मिळत आहे.
आपण आत्ताच बघितलं असेल की या लोकसभेत आपले खासदार, नवनिर्वाचित खासदार निलेशजी लंके हे भरघोस मतांनी हे लोकसभेत निवडून आले. याच्यात नगर शहरातून सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा असेल तो शिवसेनेचा आहे. शिवसेनेचा प्रत्येक पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ता हा मोठ्या म्हणजे जोमाने दिवस आणि रात्र चोवीस तास अनिल भैया राठोड यांनी जसं त्या ठिकाणी शिवसैनिकांना शिकवलंय त्या पद्धतीने त्या ठिकाणी लढला व तो सीट निवडून आणलं आणि या नगर शहरातून त्याचं त्यांना चांगलं मताधिक्य दिलं. आज पुढची विधानसभा आहे, तर या विधानसभेच्या अनुषंगाने त्या ठिकाणी मागच्याच आठवड्यात आत्ताच संभाजीरावांनी सांगितलं की विलास घोगरे साहेब आलते, त्यांच्यापुढे आम्ही ठराव मांडला की ही जागा शिवसेनेलाच देण्यात यावी अशी आम्ही मागणी केली. त्याचप्रमाणे त्या त्याच्या चार दिवसानंतर मी व उपजिल्हा प्रमुख गिरीशजी जाधव आम्ही संजय राऊत साहेबांना भेटलो. त्या ठिकाणी आम्ही लेखी पत्र दिलं की ही जागा शिवसेनेला द्यायची आहे आणि या ठिकाणी जरी उलट तुम्हाला आज या ठिकाणी सांगतो, शिवसेनेत जरी तीन चार उमेदवार असले तर हे जिवंतपणाचं लक्षण असतं एखाद्या पक्षाचं. एखाद्या पक्षात नुसतं आपण बघितलं असेल की एकच उमेदवार आणि एकच, तिकडं कोणाला बोलायची गरज नाही. अनिल भैया राठोड होते त्यावेळेस सुद्धा चार पाच जणांनी इच्छा व्यक्त केली होती, पण माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी त्या ठिकाणी अनिल भैया राठोड यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली. आणि यावेळेस सुद्धा मातोश्रीचा आदेश आमच्यासाठी अंतिम आदेश आहे, त्यामुळे जो पण उमेदवार असेल त्याचं काम निष्ठेने पक्षाच्या आदेशाने आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि सगळेजण आम्ही एकजूट आहोत.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.